बुलढाणा जिल्ह्यात दिवसेंदिवस तापमानात वाढ होत असून उन्हाची दाहकता वाढली आहे. संग्रामपूर तालुक्यातील रिंगणवाडी इथं एका मजुराचा उष्माघातानं मृत्यू झाला असल्याची चर्चा जिल्ह्यात पसरली होती. मात्र त्या रुग्णाचा मृत्यू उष्माघाताने नव्हे तर हृदयविकाराने झाला असल्याची प्रतिक्रिया अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी दिली आहे. तसंच जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 24 उष्माघाताचे रुग्ण आढळून आले असून त्या सर्व रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आला आहे, असंही त्यांनी सांगितलं. नागरिकांनी महत्त्वाचं काम असल्यासच सकाळच्या वेळेत किंवा संध्याकाळच्या वेळेत पूर्ण करावं आणि महत्त्वाचं काम आल्यास रुमाल, छत्री आणि जास्त पाणी प्यावं, असं आवाहन अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी नागरिकांना केलं आहे.
सद्यस्थितीमध्ये उन्हाची दाहकता फार जास्त आहे. आपण म्हटल्याप्रमाणे आपल्या बुलढाणा जिल्ह्याचा जे टेम्परेचर आहे ते वाढलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये उष्माघाताच्या रुग्णांमध्ये वाढ होत आहे. एक आतापर्यंत आपल्याकडे उन्हाची दाहकता फार जास्त आहे. आपण म्हटल्याप्रमाणे आपल्या बुलढाणा जिल्ह्याचा जे टेम्परेचर आहे ते बऱ्यापैकी वाढलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये उष्माघाताच्या रुग्णांमध्ये वाढ होत आहे. एक आतापर्यंत आपल्याकडे 24 पेशंट उष्माघाताचे रिपोर्ट झालेले आहेत, परंतु आपण असे म्हटले की संग्रामपूरचा एका पेशंटचा डेथ झाला आहे, परंतु त्या पेशंटची डेथ ही उष्माघाताने झालेली नसून पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये दोनपैकी एका पेशंटचा हार्टच्या आजाराने मृत्यू झाला आहे असं निदर्शनास आलेलं आहे आणि एका रुग्णाचा त्याचा मृत्यूचं कारण मीमांसा करण्यात येत आहे. राहिला दुसरा भाग की सद्यस्थितीमध्ये जे 24 रुग्ण आहेत त्यासाठी आपण आपल्या सर्व बुलढाणा जिल्ह्यामधील आरोग्य यंत्रणांमध्ये जसे की जिल्हा रुग्णालय असेल, उपजिल्हा रुग्णालय असतील, ग्रामीण रुग्णालय असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्र या सर्व माध्यमातून आपण अशा रुग्णांना उष्माघाताचा कक्ष निर्माण केलेला आहे. हे आपण दरवर्षीप्रमाणेच शासकीय आदेशानुसार आणि एक आपल्या रुग्णालयाची सर्वच रुग्णालयांची प्रचलित पद्धत आहे की आपण एक दरवर्षीला उष्माघाताचा कक्ष तयार निर्माण करतो. त्यामध्ये AC असतील, कूलर असेल किंवा पिण्याच्या पाण्याचा साठा असेल, ORS असतील आणि इमर्जन्सी मेडिसिन्स असतील ज्या वेळोवेळी रुग्णांना लागत असतात, असा साठा आपण त्या कक्षामध्ये ठेवत असतो. सद्यस्थितीमध्ये जिल्ह्यामध्ये उष्माघातापासून बचाव करण्यासाठी सर्वच ठिकाणी उष्माघाताचे कक्ष तयार करण्यात आलेले असून त्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये औषध साठा उपलब्ध आहे.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना आवाहन करायचं असेल तर त्यामध्ये आपला स्वतःचा उन्हापासून किंवा उन्हाच्या दाहकतेपासून बचाव कसा होईल याची काळजी प्रत्येक व्यक्तीने घ्यायला पाहिजे. शक्यतोवर जेव्हा उन्हाची दाहकता जास्त असेल अशा वेळेस बाहेर पडू नये. सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळेसच आपले जे कामं असतील ते करून घ्यावेत. अतिमहत्त्वाच्या कामाला बाहेर पडत असताना आपण आपली काळजी घेण्यासाठी सनगॉगल्स असतील, त्यानंतर छत्री असेल किंवा आपल्या रुमाल असेल, स्कार्फ असतील, हे तोंडाला बांधून, डोक्यावर बांधूनच बाहेर पडावं. एक पुरेसा पाणी, आपल्याला आवश्यक पाणी साठा आपण आपल्यासोबत ठेवावा. शक्य तिथे थोडा विसावा घ्यावा. झाड किंवा एखादी इमारत बघून जिथे सावली आहे तिथे थांबावं आणि आपलं काम हे करून योग्य वेळी घरी यावं. जर आपल्याला काही त्रास जाणवत असेल तर नजीकचे जे शासकीय रुग्णालय असेल तिथे संपर्क साधावा. आपली शासकीय यंत्रणे माध्यमातून त्यांना एक योग्य ते मार्गदर्शन, गरज पडल्यास त्यांना ॲडमिटसुद्धा करण्यात येईल आणि योग्य ते उपचार करण्यात येतील.